बिरसा फायटर्सच्या निवेदनाची दखल. शहादा तालुक्यातील वडगाव चिंचपाणी येथे मिनी अंगणवाडी केंद्र होणार. शहादा तालुक्यातील वडगाव चिंचपाणी येथील अंगणवाडी इमारतीचे बांधकाम लोकांच्या वस्तीजवळ व्हावे अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी एका निवेदनाद्वारे करण्यात आली होती. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हा अध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुका अध्यक्ष अजय वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा तालुक्यातील वडगाव चिंचपाणी येथे अंगणवाडी इमारत मंजूर करण्यात आली आहे. परंतु अंगणवाडी इमारत बांधकामाचे उद्घाटन हे लोकांच्या वस्तीपासून तब्बल दोन किलोमीटर अंतरावर करण्यात आले आहे. अंगणवाडीपर्यंत लहान बालकांना दोन किलोमीटर अंतरावर पायपीट करीत जावे लागते. रस्त्याचीही सोय नाही. पावसाळ्यात खूप अडचणी निर्माण होतात. म्हणून शहादा तालुक्यातील वडगाव चिंचपाणी येथील अंगणवाडी इमारत बांधकाम हे लोकांच्या वस्तीजवळ करण्यात यावे अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हा परिषद नंदुरबारकडे करण्यात आली होती. बालविकास प्रकल्प अधिकारी, म्हसावद, तालुका शहादा यांनी दिलेल्या लेखी पत्रानुसार ग्रामपंचायत वडगावमधील चिंचपाणी हा पाडा कोळपांढरी येथील अंगणवाडी केंद्राच्या कार्यक्षेत्रात येत असून कोळपांढरी या गावासाठी सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस ते सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या दोन वर्षात जिल्हा परिषद अंतर्गत कोणत्याही योजनेत सदर गावासाठी किंवा पाडासाठी अंगणवाडी इमारत मंजूर करण्यात आलेली नाही. तसेच चिंचपाणी येथे सर्वे करून नवीन मिनी अंगणवाडी केंद्र मंजुरीसाठी प्रस्ताव सादर करण्याची कार्यवाही करण्यात येत आहे म्हणून कळवले आहे. अशा आशयाचे पत्र जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांनी दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी सुशीलकुमार पावरा, राष्ट्रीय अध्यक्ष, बिरसा फायटर्स यांना ईमेलद्वारे पाठवले आहेत. त्यामुळे चिंचपाणी पाडात लहान बालकांसाठी नवीन मिनी अंगणवाडी केंद्र सुरू होणार आहे. म्हणून गावकऱ्यांनी बिरसा फायटर्सचे आभार मानत आनंद व्यक्त केला आहे. India Times twenty four into सेव्हनसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.